आयज कामगार गोवा अँटीबायोटिक्सांच्या असेल आयज गोवा एंटीबायोटिक्स कामगारांनी नोटीस दिली मॅनेजमेंटाक पळय आमचो तीन म्हयन्याचो पगार उरला आणि दर म्हयन्याक दो दोन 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 दो दो महिन्यांचा पगार बाकी उरता आमचो दिसपट्टो ग्रास जायना आमी काम करता प्रोडक्शन काडटा उत्पन्न काडटा आम्ही केंदना काम बंद करीना सांगलेले आम्ही काम करता जाल्यार आमचा पगार टायमार कित्याक दिवंक जायना आणि तुम्ही टायमार दिवचो ही आम्ही लॅटर केली आमी के शिटकावणी दिली आणि रिप्रेझेंटेशन केले के आता गो अँटीबायोटीक्स आता लगभग अठ्ठावीस लगभग पन्नास वर्सां लागी चलता ही गव्हर्मेंट ऑफ गोवा गोयच्या सरकाराची कंपनी आणि ह्या कंपनी स्थापन करून आमच्या पेडण्याच्या गरीब लोकांक एक बॅकवर्ड तालुका असा त्या तालुकेच उदरगत जातली भरभराट कामगारांचं हांगा एम्प्लॉयमेंट जातलो ह्या उद्दिश्टान ही कंपनी घातलेली आयज हंगा कामगार एक दडशा सकला आहात आणि ह्या कामगाराचा पगार टाइम टू टाइम या कंपनीक दिवप जायना जी कंपनी आय हिंदुस्तान लॅटेक्स लिमिटेड एक पब्लीक सेक्टर म्हणजे एक नवरत्ना या आमच्या देशात जो कंपन्यो नवरत्ना म्हणतात मिनी रत्ना त्या मिनीनामध्ये मध्ये ही एक मोठी कंपनी या कंपनीचे आम्ही सदस्य झाल्यात किद्याक आयडीसीन ईडीसी हातुतले जे जा शेअर्स आहात तो डायल्यूट केल्यासेट एटी फोर पर्सेंट एच एल एचएलएलाचे शेअर आणि सोळा पर्सेंट आमच्या एटी सिक्स एटी सिक्स एच एल एल आणि चौदा पर्सेंट आमच्या गोयच्या सरकारचे सबसिडियरी आहात त्यांचे सो so, अशा वेळार आम्ही त्यांना सांगले जेना एक भो प्रॉब्लेम जाता ते आवय बापू त्याच्या संरक्षणात येतात एल आयज फायदेशीर फायदो करपी कंपनी तेणी हातभार लावून आमचे एक अडीच दोन तीन महिन्याचं पगार ते असेच करून तुमच्यान दिवप जाता प्रत्येक फाटी <laughs> पगारा खातीर आम्ही रडप म्हणल्यार सगळ्यांच्यान एक मोठी खंतीची गोष्ट म्हणल्यार आमकां इतली आमकां दुःख जाता की आम्ही पगारा खातीर वळवळचे पडटा काम करून सो त्या लागून गरमेंटान कसलो उपाय काढू ना ह्या लेबर मिनिस्ट्रीन कांय करूंक ना हेल्थ मिनिस्ट्रीन आमकां आधार दिलो काय एक मोठा प्रश्न चिन्ह गोंयच्या सो अशा वेळार कामगार आणि आम्ही जेना ययन आणि गोयच्या कामगारांचं एकवट आणि गोवा ट्रेड एंड कमर्शियल वर्कर्स युनियन ए आय टी यू सी या दोन्ही युनियन तांनी मॅनेजमेंटाक सांगले तुम्ही जर आमचा आम पगार सगळो घालिना जे आम्ही चौदा तारखेर हे आता पंदरा दिसा वयर आम्ही नोटीस दिल्ली आम्ही सांगले चौदा तारखेर आम्ही उपोषण करता म्हणल्यार सत्याग्रह करता आम्ही हांगा एक सत्याग्रह करपाक रावल्यात आमचो आयचो आख्खो दीस सत्याग्रहाचो आम्ही उपोषण करतात बरोबर सत्याग्रह करता मॅनेजमेंटचे दोळे उघडपाक सत्तेदारी लोकांचो दोळे उघडपाक अधिकारी आहात त्यांचो दोघा दोळे कामगार हांगाचो आमदार आ, मिस्टर आ, जीत आरोलकार बाब जीत आरोलकार कामगारांचे प्रॉब्लम सजमावून मुख्यमंत्र्या लागी गेलो डॉक्टर प्रमोद सावंत कॉन्फरन्स कॉन्फरंस झाला कामगारांबरोबर कॉन्फरन्स झाला आणि सांगले मुख्यमंत्र्यान तुमचं हच्या पुढे पगार सगळ्या सारको क्लियर जातलो किती आसा तो सगळ्या क्लियर करून उडयताले बोनस हें तें कांयच तुमकां फालत आसचें ना जाल्यार कितें जालें खंय गेल्लो खंय ना कितें हाडलें कांय ना आय रे म्हजी मागली आजुनूय आम आमचो पगार ना तेका लागून शेवटाक आमी रावण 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 आमी कामगारांक सजमयता आहात कॉम्रेड सुभाष नायक जॉर जान्यांव बाबा रावया माशें रावया आयज फाल्यां जातलें आयज फाल्यां जातलें जायना त्याला लागून आयज आम्ही ना इलाज म्हणून आम्ही एक उपोषण करता एक दिसाचो हे नारे सुद्दां आम्ही आमकां दुःख दिसता कंपनी फुडें आम्ही बसून उभे रावन नारे दिवपाक ही ही कंपनी आपुलकेची ही कंपनी गोयंत उरलेली ही कंपनी वयर चढलेली ही कंपनीचं उत्पन्न बरो जाल्लो ही कंपनी भरभराट प्रोडक्शन काडलेलें आणि गोयच्या आणि चड करून पेडण्याच्या लोकांक एक बरो फुडार दिल्लो सत्तेधारी लोक जे तो हेल्थ मिनिस्टर विश्वजीत जावं तो डॉक्टर प्रमोद सावंत डी सीचे ऑफिशल अधिकारी जे सीचे अधिकारी त्यांनी सगळ्यांनी हातभार लावून या कंपनी वयर एल मॅनेजमेंटान जाय ही कुंभकर्णाची नीट काढूक जायना शिटूक जाऊन या कंपनीक हातभार घालून चॅकअप करून वयर दिवपाक तयार आहात हे आम्ही पब्लिकी आणि वडले काय सांगे ना मुख्य प्रश्न आज आमचो पगाराचो आहा उरलेले सगळे प्रॉब्लम आमच्या आता दुःख म्हाका हांगा सांगता आसतना या हांगा कंपनींत एक सेक्युरिटी आहात पाच त्या सेक्युरिटीच्या लोकांक गेल्या सात महिने झाले पगार दिवना आणि कॉन्ट्रॅक्टरान पोळ काढली आता नवो कॉन्ट्रॅक्टर येला ज्या या कामगार हे सेक्युरिटी पगार नाचना हंगा काम करता रात दीस काम करता येद्या मोठ्या कंपनीचे पाच जण सेक्युरिटी जर संरक्षण करता सेक्युरिटी सांभाळतो त्या एक टाइम टू टाइम पगार दिवपसालदारखी तुमची नी त्यांचा पगार किरकोळ आहात आणि डबल ड्युटी हे ते सगळे करून तो कॉन्ट्रेक्टर म्हणता जणि पोळ घेतला की कंपनीन पैसे दिले जर हा इज नॅचरल पण त्याचबरोबर कॉन्ट्रेक्टरची लेबर डिपार्टमेंटची जापसालदारकी आणि त्याचबरोबर मॅनेजमेंटची जापसालदारखी हे जे लोक खंय पिळोंक मेळटा थंय जर तुमी शेळटा जाल्यार आमकां तें सहन करूंक जायना तेका लागोन खंयच्याय कलशा कोपरांत कामगारांचेर रननाय जाता थंय आमी हो आवाज उठयता आनी उठयताले आमी अजिकारांत उठयताले कितें म्हजें सांगपाचें म्हजो सीनियर सिनियर कॉम्रेट हांगा कामगार काम करता पूण तांकां मंथली सॅलरी मेळना हाय शिफ्टिनी काम करता आणि मंथली पे, पेमेंट मेळना लास्ट तीन महिने त्यांना सॅलरी ना मदी अर्दो महिनो दिलो पेमेंट पण अडेज महिन्याचा पेमेंट अजून पेंडींग असा सो so, धरना प्रोग्राम जो ऑर्गनाइज केला मॅनेजमेंटा चान्स दिले की ते अडेच महिन्याचं सॅलरी पे कर म्हण ना प्रोटेस्ट और धरना ऑर्गनायज करचो पडटलो ताका लागून धरणा फुल डे धरणा ऑर्गनाईज दिसता की ते लोकल गमेंट आहा चीफ मिनिस्टर लेबर मिनिस्टर हेल्थ मिनिस्टर लोकल एम एल एन हाचेर लक्ष घालपास आणि जाय की ही कंपनी ही पब्लीक सेक्टर कंपनी हा सपोर्ट करपाक आणि कामगाराचो जो, जो प्रश्न आहा मंथली पेमेंट तो सॉल्व करपाक आमकां दूख दिसता की ते कामगार सगळे चीफ मिनिस्टर मेळ्ळेले एम एल एळलेले पण बिसईड ज जा, कांयच जावंक ना सो आमकां दिसता की ताबडतोब गोवमेंटान लक्ष जाय ही बॅकवर्ड एरियान एक इंडस्ट्री आता सपोर्ट दिवपाक जाय आणि जाय की ते ही कंपनी डेव्हलप जाता कित्याक कामगार लोकांक बॅकवर्ड एरियान कामगार मेळटा त्यांना आणि सपोर्ट करपाक जाय लागून हो धरणा

ह्या ठिकाणी जी कंपनी कामांत तांकां पगार मेळूंक ना आणि बरेच पासून अशी भानगडी चालू असतात ही एंटीबायोटीक कंपनी पळया गोवा एंटीबायोटीक जे गरमेंट कंपनी आज कंपनीत नाही कडेन जे कॉन्ट्रॅक्ट सिस्टम चल्लेली असा जे गोंयकार ते आता गोयकार आता सध्या नोकर झालेले असतात जे परप्रांत्यांचे आणि कंपनी जे आज ते भायले येऊन त्यांवर सगळ्या गोयकारांचा नमस्कार हा सूर्यकांत चोडणकर गोयचा आवाज आज अँटीबायोटिक कंपनी जी पेडणे तुळे ह्या ठिकाणी त्या कंपनीन बरेच वर्षांपासून व इश्यू चालू असा आणि ह्या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्ट जे काहीशे असतात कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आणि सिक्युरिटी गार्ड असतात त्यांना अजूनपर्यंत तीन तीन महिन्यापासून पगार मेळ ना त्या भाग त्यांचा स्टाफ जो असा त्यां पगार मेळो ना आणि हेत करून मुख्यमंत्री आमचे प्रमोद सावंत गोयचे मुख्यमंत्री त्यांच्याने आश्वासन दिले आमचे जीतभाई हे घेऊन गेले हे कामगारांना आणि आश्वासन देऊन सुद्धा अजूनपर्यंत पत्तो ना जो टायम पिरियड जो दिल्लो त्या टाइम पिरियडात अजूनपर्यंत त्यांच्यानी जो कोण असा ते, तो त्यांनी पळ काढलेले असा पण ते ज्या प्रमाणे त्यांना पगार मिळू जाय त्या प्रमाणे मेळन काहीशे जे घरात घर जाय म्हणून हे काम कंपनी ह्या कंपनी काम करतात रात दीस काम करतात मेहनत करतात आणि तरी सुद्धा घाम गाळून सुद्धा त्यांना पगार मिळणार ही लाजीरवाणी गोष्ट गोयात ही चाललेली आणि पळव गेल्या बरेचशे कंपन्या जे आज कॉन्ट्रेक्ट बेसिसचे जे कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आहात गव्हर्मेंट कंपनी आता गव्हर्मेंटान असे विचार केल्या केलेले असा की जे कॉन्ट्रेक्ट सिस्टम असल्या बाहेर पहिली प्रांती जे असतात कमी पगारान दवरून त्यांच्याकडल्यानं कामं करून घेतात आणि आज जे गोयकार जे आहात विचार करतात आपल्या भुग्यां जे गरमेंट जे गोरमेंट ऑफिस उपीसा, आहात ते ऑफिसां कामां लागतले आणि नी आम्ही निवडून दितात त्यांच्या आधारे आशाच्या आशार ज्या आशेन आम्ही आशे कामां का जगात निवडून दितात त्या आशाची निराशा जाता अशी एक प्रकारची मग ही गोयां अशी सिस्टम चाललेली असा गोयन अख्ख्या आमच्या भारत देशात कॉन्ट्रेक्ट सिस्टम जी जीलेली असा त्या लागून आमचे स्थानिक लोक वोटर जे असतात ते वोटर जे ते परप्रांती गोयकार परप्रांती झाले परप्रांती परप्रांतीय असतात ते गोयकार अशी परिस्थिती झाली असा धन्यवाद देव बरे करू